श्री स्वामी समर्थ. एकादशी दिवशी करायची सेवा. एक. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र एकादशीची सेवा म्हणून अवश्य पठण करावे. दोन. एकादशी सेवा म्हणून पितृदोष निरसन व्हावे म्हणून सातशे श्लोकी श्रीमद भागवत या ग्रंथाचे एक पारायण अवश्य करावे. तीन. पितरांना मुक्ती मिळण्यासाठी श्री सुलभ भागवत ग्रंथ पारायण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे संपुट किंवा पल्लव लावून पारायण केल्यास जन्मजन्मांतरीचे दोष नाहीसे होतात, तसेच पितरांचे आशीर्वाद मिळून हाती घेतलेल्या सर्व कार्यात यश मिळते. चार. दर महिन्याच्या प्रत्येक एकादशीला संक्षिप्त भागवत वाचन आणि जोडीला पंचमहायज्ञ असू द्या. तुम्हाला नारायण नागबली तथा मातृगया सारखे विधी करायची आवश्यकता भासणार नाही. स्त्रियांचे सासर आणि माहेर या दोन्ही घराण्यांचे दोष घालवण्याचे सामर्थ्य भागवत ग्रंथात आहे. पाच. एकादशी दिवशी प्रत्येकाने दिवसभरात श्री पांडुरंग मंत्र किमान एक माळ जप करावा. श्री वत्स्यधारायण वक्षे मुक्तामाला षडाक्षर. श्री स्वामी समर्थ.